हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर आज आहे महाशिवरात्र आणि मा पहिल्यांदा तर मी सगळ्यांना देते महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवसभर काय व्हिडिओ मी काढलेलाच नाही आहे. सकाळपासून ॲक्च्युली मी स्टार्ट करायला हवं होतं vlogचा, पण झालं नाही ते काय. चल जाऊ दे म्हटलं. सॅटर्डे संडे रुद्राच्या पप्पांना सुट्टी असली की आमचा दिवस असाच निघून जात असतो. त्यामुळे आज सगळं असंच निवांत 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 कामं झालेली आहेत आणि सहा वाजलेले आहेत आणि आज आम्ही चाललेलो आहे. तर म्हटलं दर्शनाला जाऊया आपल्या शंभू महादेवाच्या. आदईमधलं एक मंदिर आहे तिकडे जायचं आणि नंतर खांदेश्वरचं मंदिर आहे तिकडे जायचं. हां बोल बाळा. हां या देऊन या. तर इस्त्रीला द्यायचे आहेत कपडे, परत ते विसरून जातील डिगीत ठेवल्यानंतर, म्हणून मग आता कपडे देऊन येतील. मग मी रेडी होऊन खाली जाते. मग आदईचं आमचं मंदिर आहे शंभू महादेवाचं, ते अगोदर तुम्हाला मी मंदिर दाखवेनच आणि त्याच्यानंतर मग आम्ही खांदेश्वरचं खांदा कॉलनीतलं आपलं महादेवाचं मंदिर ते तुम्हाला दाखवते. कधीच मी पण नाही तिकडे गेले, मला वाटते जस्ट आम्ही पनवेलमध्ये राहायला आलेलो तेव्हा गेली असेल कदाचित, आठवतही नाही मला. पण दरवर्षी महाशिवरात्रीला तिकडे असते, यात्रा भरते एक दिवसाची. तर मी पण नाही कधी बघितले, तर रुद्राला पण दाखवता येईल आणि तुम्हालाही दाखवता येईल म्हणून म्हटलं. आणि आदईचं शंभू महादेवांचं मंदिर रुद्राच्या पप्पांनी नाही बघितले. दरवर्षी आम्ही जातो तिकडे, पप्पांना काही सुट्टी नसते, दरवर्षी आज सुट्टी आहे. तर आज तिकडचं अगोदर मंदिर बघून येऊ, मग परत तसंच आम्ही कंटिन्यू खांदेश्वरला जाऊ तिकडे. चला मग तुम्ही पण vlog कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की बघा.
ही आमची बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या दोन्ही बाजूला शेतं आहेत ना, शेतातून आता भात वगैरे काढलेला आहे, त्यामुळे आता जायला यायला रस्ता जरा शॉर्टकट आहे. इथून आम्ही शॉर्टकटमधून गेलो आणि जस्ट आपली महाशिवरात्र शुभेच्छा सगळ्यांना दिलेल्या आहेत. आणि इकडं आमचा आदईचं तळं आहे, इकडे गणपती विसर्जनला वगैरे आम्ही जात असतो.
महाशिवरात्रीला काय जेवण चालतं होय?
आणि इकडं आपलं डोंगराच्या कुशीमध्ये मस्त असं आपलं मंदिर शंभू महादेवांचं आपलं बांधलेलं आहे. सगळ्या चहूबाजूला आपल्या मस्त अशा गावाल्यांच्या शेती आहेत. खूप छान मंदिर आहे, इतकं शांत वाटतं ना, खूप मस्त. आणि सकाळची खूप गर्दी असते. आता खूप एवढी काही गर्दी नव्हती, पण सकाळी भरपूर गर्दी असते. तर म्हटलं आपण सहा वाजता जाऊ, आपलं दर्शन वगैरे आम्ही घेतलं, म्हणजे लाईनमध्ये उभं राहून नाही घेतलं, लांबून आपलं दर्शन घेतलं, कारण आम्हाला पुढे पण जायचं होतं. त्यामुळं आम्ही काही लाईनमध्ये उभा राहिलो नाही आणि दर्शन वगैरे केलं. असं किती छान दिसते बघा मंदिर, खूप छान वाटतं आदईमध्ये. आता एक दोन तीन वर्ष झालं आम्ही जातो तिकडं आणि दर्शन वगैरे घेऊन मग आता आम्ही परत चाललो खांदेश्वरला. म्हटलं जाऊ तिकडच्या मंदिरात यात्रा पण बघायला भेटेल. आणि हे आमचं आदई गाव गेली की आता शाळा होती आपली जिल्हा परिषदची आणि ही आपल्या आदईची ग्रामपंचायत आहे, आमच्या आदईची ग्रामपंचायत. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हटलं मग इकडून चला आपलं जाऊ. आणि जस्ट आम्ही आता इकडे खांदा कॉलनीमध्ये पोचलेलोच आहे, इकडं खांदेश्वरला. इकडं आपलं छान असं.
मंदिर आहे आणि यात्रा पण खूप भरलेली आहे. खूप अफाट गर्दी होती.
काय
आता तुम्हाला दिसेलच vlogमध्ये पुढे बघायला. जाता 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 जीव थकून गेला. बघाच आता नुसतं तुम्ही गर्दी एकदा बघून घ्या.
बाळा, मूर्ती बघ.
इतकी गर्दी, इतकी गर्दी होती ना, खूप म्हणजे खूप गर्दी. आम्ही एवढं कंटाळून गेलो, रुद्र पण वैतागून गेला. शेवटी आम्ही मधूनच रस्त्यातून परत फिरलो, मंदिरापर्यंत गेलोच नाही. इतका वैताग आला आम्हाला. एवढी मुंगीसारखी गर्दी, कसली गर्दी यार, नको नकोसा जीव झाला नुसता त्या गर्दीमध्ये. एकतर गरमी आणि एवढी मुंगीसारखी माणसं चालतायत ना, काय दिसत ना काय नाही, दोन्ही साईडला नुसती गर्दी गर्दी गर्दीच. मग शेवटी आपला मस्त असा ज्यूस घेतला आम्ही छान असा. म्हटलं जाऊ दे आता ज्यूस पिऊन तरी जाऊया. रुद्रने घेतलेला होता मँगो ज्यूस, मी घेतलेला होता मोसंबी आणि त्यांना काय नको होता त्यातलाच मी माझ्या ह्याच्यातलाच त्यांना एक घोट प्या म्हटलं. आणि जस्ट मग आम्ही सगळी यात्रा बित्रा घेतली फिरून आणि मग बसले गाडीवर, निघालो आता आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्हाला घ्यायचं होतं थोडंसं सामान, म्हणून मी इकडं आपणा घरमध्ये आलेले होते. डीमार्टमधून हे मी घेत नाही, ते आपणा घरमधून घेत असते सामान. मग इथं आलो. इथं आल्यानंतर मला परत आठवलं, बाबा चला बास्केट राहिलं होतंच घ्यायचं, म्हणून परत म्हणलं रुद्राला थांब आपण बास्केट घेऊ. आणि त्याच्यानंतर मग हे मी पोहे घेतले, कारण मला डीमार्टचे पोहे अजिबात आवडत नाही. आपणा घरमधूनच मी नेहमी पोहे घेत असते. मग अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट घेतले, एक किलो असं पोहे घेतले. त्याच्यानंतर मग मी थोडंसं नाचणीचं पीठ घेतलं, वेफर घेतले, रवा पण घ्यायचा होता, रवा घेतला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. बाळ माझं, बाळाकडे एक पिशवी होती, माझ्याकडे एक पिशवी होती, पप्पांकडे एक पिशवी होती. अशी आम्ही मस्त खरेदी करून आपलं घरी आलो. सा आठपर्यंतच आलो, कारण साडेआठला आमचं येणार होतं पाणी. त्यामुळं म्हटलं चला आपलं लवकर घरी निघू, म्हणून सहा वाजता गेलो आणि लवकर घरी आलो. घरी आल्यानंतर मी बसले, आपल्या रुद्राचे प्रोजेक्ट राहिलेले करायचे, ते प्रोजेक्ट करायला घेतले. रुद्राच्या पप्पांचं चाललेलं होतं व्यायाम, रुद्राचं चाललेलं होतं मॅच बघायची. तोपर्यंत मग म्हटलं आता रुद्राचे पप्पा काय रोज नसतात पाणी भरायला, ते जातात वॉकला, तेव्हा मला पाणी भरावं लागतं. मग म्हटलं आज तुम्ही पाणी भरून घ्या, घरी आहे तर मी रुद्राचे प्रोजेक्ट कंप्लीट करून घेते. मी सकाळी त्याचे फक्त ह्या प्रिंट वगैरे कट करून सगळ्या चिटकून घेतलेल्या होत्या, फक्त लिहायचं राहिलेलं होतं. सगळं डेकोरेट वगैरे थोडंफार करून म्हटलं लिहून घेते. सगळ्या विषयांचे असतात त्याचे प्रोजेक्ट.
मग म्हटलं चला एक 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 कंप्लीट करून घेते आज. म्हटलं कंप्लीट करून मंडेला त्याला न बुक प्रोजेक्टचं देऊनच टाकूया, नकोच टेन्शनच नको ते म्हटलं. असं किती दिवस ठेवायचं ठेवायचं कंटाळून गेलेली अक्षरशः मी पण त्याचं रोज रोज हे ते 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 म्हटलं जाऊ दे, सगळं करूनच टाकलं. आणि अशा तऱ्हेने मी बघा सगळं लिहून घेतलेलं. हे असं इंडियन करन्सी म्हणजे आपलं सगळं मुलांना पण त्यातून समजलं पाहिजे की प्रोजेक्टमधून आपलं शिकता पण आलं पाहिजे, अभ्यासही झाला पाहिजे, जनरल नॉलेजही त्यांना कळालं पाहिजे. आणि कसं वाटतं माझा हँडरायटिंग कसा झाला आहे प्रोजेक्ट तेही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स, इंडियन करन्सी सगळंच त्या मुलांना समजलं पाहिजे, म्हणून मग आपलं प्रोजेक्टमधून पण समजतं, म्हणून आपलं करायचे प्रोजेक्ट. आणि मग रुद्राला म्हटलं चल आता सगळं झालेलं आहे आणि बॅगची चेन काय बसत नव्हती, म्हणून रुद्राला म्हटलं आजच्या दिवस आता तू पिशवीतून ट्युशनला घेऊन जा. त्या पिशवीतून त्याला न्यायचं होतं पण त्याला लाज वाटत होती, त्याला कसं बसं आपलं कन्व्हिन्स केलं, म्हटलं पिशवीतून घेऊन जा आजच्या दिवस, मी बॅग देते उद्या चेन लावायला. मग परत चेन लावून आणली की मग म्हटलं परत मग बॅगमधून घ्या घेऊन जा म्हटलं ट्युशनला, तोपर्यंत आपलं चेन लाव पर्यंत बॅगच घेऊन जा आपली छोटीशी एवढी, म्हटलं राहू दे आता. मग रुद्राचा आमचा झालेला आहे अभ्यास. आणि पूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.